मित्र, शासन वेगवेगळ्या योजना आणते, त्या योजनांचा लाभ काही जण घेतात, काही जणांना त्या लाभ मिळत नाही. आता आज मी एका योजनेची माहिती सांगणार आहे, पण ती योजना ज्यांना दहा हजार रुपये महिना आणि ते सहा महिने ज्यांना हवे आहेत अशा पदवीधरांसाठी ह्या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आणि ही योजना अशा पदवीधरांनी ऐकायची, कुठल्याही शाखेचा पदवीधर असेल किंवा M P S C U P S सीचे जे विद्यार्थी अभ्यास करतात, स्पर्धा परीक्षेचे अभ्यास करतात, त्यांनी फक्त हे स्पर्धा परीक्षेमध्ये यातला एखादा मुद्दा, एखादा प्रश्न येऊ शकते म्हणून त्यांनी ऐकायचं आहे आणि जे पदवीधर आहेत त्यांनी ऐकायचं आहे. तर ही योजना कोणी कोणाकडून सुरुवात महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुरू केलेली आहे. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या तर्फे ही योजना सुरुवात करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत एक एक मुद्द्याचं मी विश्लेषण करणार आहे, थोडक्यात करणार आहे, अगदी संक्षेपान करणार आहे. एकूण किती जागा असणार आहेत या योजनादूतमध्ये? आत्ता सध्या जे शासनाने सांगितले त्याप्रमाणे तर पन्नास हजार महाराष्ट्रातल्या युवकांसाठी, महाराष्ट्रातल्या रहिवासी युवकांसाठी, विशेषतः तो महाराष्ट्राचा नागरिक असला पाहिजे, दुसऱ्या राज्यातले येऊन राहिलेले नाही. लक्षात आलं का? ते महाराष्ट्राचे नागरिक असणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. अधिवास पुरावा त्यांच्याकडे असला पाहिजे. मानधन त्यांना किती मिळणार आहे तर दहा हजार रुपये महिना, आणि हे किती महिने तर सहा महिने, कालावधी त्याचा सहा महिने आहे, हे गोष्ट पण लक्षात ठेवा. पुढं ते योजना राबवून वाढवतील का वाढवणार नाहीत या संदर्भात आजच तर काही सांगता येणार नाही, परंतु कोण पात्र आहे त्यासाठी, तर अर्थात या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय पात्रता आहे तर अठरा ते पस्तीस वय ज्या ज्यांचं आहे ते, त्याचबरोबर कोणत्याही शाखेचा पदवीधर व संगणकाचं ज्ञान असणारा असणं आवश्यक आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा अधिवास आत्ताच सांगितलं मी, आणि त्यांचे बँक खाते आधार क्रमांकासह लिंक असलेलं असावं. आणि कागदपत्र काय लागणार आहे तर आधार कार्ड लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे, पदवीचं प्रमाणपत्र लागणार आहे पास असणाऱ्या, तर वैयक्तिक बँक खातं आता सांगितलेलं आहे. त्यानंतर प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक योजना दूत असणार आहे आणि शहरी भागात पाच हजार लोकसंख्येमागे एक, अशा पद्धतीने याची योजना करण्यात आलेली आहे. सोपी ही योजना आहे, थोडक्यात मी सांगत आहे. आणि डब्ल्यू डब्ल्यू डॉट महायोजना डॉ Mahayojana dhut dot O R G या संकेतस्थळावर ही माहिती मिळणार आहे. ज्यांच्या डोक्यातून ही संकल्पना आलेली आहे ती संकल्पना काही जण याच्यावर टीकाही करू शकतील, कारण हे शासनाच्या योजनांचा प्रचार आणि प्रसार आहे वगैरे असंही म्हणू शकतील, कारण लोकशाहीमध्ये तो अधिकार सगळ्यांना आहे म्हणता येईल. परंतु शासनाने ज्या काही योजना सुरू केलेल्या असतात त्या समाजापर्यंत पोहोचणं गरजेचं असते. परंतु आता याच्यात मानधन जे काही आहे ते दहा हजार रुपयापर्यंतच आहे. आणि याचा हेतू काय, त्यांना काय काम करायचं आहे, तर सर्वसाधारणपणे ह्या योजनांची माहिती लोकांना महाराष्ट्र गव्हर्नमेंट ज्या काही योजना आणते आणि त्या योजनांचा लाभ जनतेला मिळवून देण्यासाठी प्रत्येक गावामध्ये एक आणि शहरी भागात पाच लोक पाच हजार लोकसंख्येच्या मागे एक, तो त्याला संगणकाचं ज्ञान असणं अपेक्षित आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे लोकांचे फॉर्म भरून देण्यासाठी मदत करणं, त्यांना काही सर्च करून देण्यासाठी मदत करणं, यासाठी एक युवक गावातल्या लोकांना उपकारक ठरावा. त्यांना शहरी भागात काय व्हायला लागले माहिती आहे का, शासनाची आहे योजना दीड हजाराची आणि तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी चार चक्रा मारण्यामध्येच दीड हजार संपून चाललेत. हे होऊ नये कदाचित शासनाला वाटते, गावातल्या गावातच तो युवक त्याकडे जायला काही पैसे लागत नाहीत, काही नाही, तो युवकाकडे जातील, बाबा माझा फॉर्म भरून दे म्हणतील, अरे बाबा हे माझं आज अपडेट झाले काय म्हणतील, किंवा हे मेसेज आलाय काय म्हणतील, असं छोट्या छोट्या गोष्टी विचारणा करण्याचं काम त्या युवकाकडे करतील. एखाद्या त्या युवकाला घरी बसून जे सुशिक्षित बेरोजगार आहे अशा सुशिक्षित बेरोजगाराला एक दहा हजार रुपयाचा लाभ ते सहा महिन्यापर्यंत मिळणार आहे. आणि या निमित्तानं लोकांशी कसं बोलावं, लोकांशी व्यवहार कसं करावा, लोकांच्या किती गरजा आहेत, लोक दहा छोट्या छोट्या योजनेसाठी किती तरसतात याची जाणीव होईल. सा आणि कष्टातून पैसा मिळाल्यानंतर त्या कष्टातून पैसा मिळवण्याला किती अवघड राहते ह्याची सुद्धा युवकांना जाणीव होईल आणि लोकसंपर्क वाढेल. आणि लोकांशी कसं बोलावं, काय बोलावं, लोकांच्या अडचणी कशा समजून घ्याव्यात, लोकांची भाषा कशी समजून घ्यावी, त्यांना जी भाषा एखादा शब्द वापरता येत नाही, काहीतरी बापू ते साईड म्हण र साईड म्हणलं तर आपल्याला साईड म्हणजे काय हे कळलं पाहिजे. ते माझं हे नाही बापू, माझं ते नाही, ते कागद र बापू, ते कागद म्हणजे काय, कागदपत्र म्हणजे त्यांची जी बा बोली भाषा आहे ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ज्यांना भाषा कळणार नाही त्यांना व्यवहार कळणार नाहीत. आधी भाषा कळलं तरच व्यवहार कळेल आणि त्या भाषेतलं ज्ञान कळेल. ही सुद्धा जाणीव या निमित्ताने युवकांना होणार आहे. मित्र, ज्यांना ज्यांना पब्लिकशी क कनेक्ट राहायचं आहे, समाजाशी संपर्कात राहायचं आहे, समाजाची कामं करायची आहे, त्यांना त्यांना लोक कोणत्या भाषेत बोलतात आणि त्यांच्या भाषेचा त्या शब्दाचे काय मी मिनिंग आहे, काय अर्थ आहेत.
त्यांना काय सूचित करायचे आहे. कधी कधी एखादी गोष्ट त्यांना सांगता येत नाही, ते न सांगता येणारी भाषासुद्धा युवकांनी समजून घेतणं अतिशय गरजेचं आहे. ते बापू ते काय तरी धान्य मिळते की नाही, ते धान्य मिळते ते कागदच सापडणार राहिलं रे बापू म्हणलं तर रेशन कार्ड, ते तुम्हाला कळलं पाहिजे. शिधापत्रिका तर मग इंग्रजीत त्याला काय म्हणतात आणि मराठीतही काय म्हणतात हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं युवकांनो गरजेचं आहे. म्हणून समाजाचं भान आणि समाजाची जाण आणि समाजाची माहिती, समा भाषेचं ज्ञान आणि भाषिक कौशल्य कसं असलं पाहिजे, संवाद कौशल्य कसं असलं पाहिजे, या संदर्भात माझे काही व्हिडिओ Hanumant Bhopale यूट्यूब चॅनलला आहेत, तुम्ही अवश्य पहा. जर तुम्हाला अजून काही जर तुम्हाला या योजनेबद्दल आणखीन काही डिटेल्स माहिती पाहिजे असतील, संवाद कौशल्याविषयी काही माहिती असली पाहिजे, व्यक्तिमत्व विकासाच्या संदर्भात असेल की ताणतणावाच्या संदर्भात काही असेल किंवा इतर शासनाच्या काही योजनेविषयीची माहिती असेल तर माझ्या nine seven six seven seven zero four six zero four या नंबरवर कनेक्ट राहा. हा डिस डिस्क्रिप्शनमध्ये हा नंबर दिला जाईल आणि एक व्हॉट्सअपला ग्रुपही केलेला आहे आपण, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना या नावाचा एक ग्रुप केला आहे. त्या योजना त्या ग्रुपला ग्रुपची लिंक दिली जाईल, त्यामध्ये वेगवेगळ्या योजना त्यातही आपल्याला सांगण्यात येणार आहेत की जेव्हा तेवढंच का आधार असेना, युवकांना आधार आहे, याच्यातून काही घर चालणार नाही याची मला जाणीव आहे, याच्यातून आर्थिक विकास होणार नाही याची मला जाणीव आहे. परंतु फक्त आता सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना याचा काहीतरी एक लाभ तुम्हाला घेता येणार आहे, त्यामुळं युवकांनी याचा लाभ घ्यावा अशी या निमित्तानं जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ज्यांचं शिक्षण चालू आहे त्यांना शिक्षण चालू ठेवा. धन्यवाद.